नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी Meenal Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, अभिजात काव्यप्रेम लाभलेली कविता म्हणजे कुसुमाग्रजांची कविता. सर्वसमावेशक कविता म्हणजे कुसुमाग्रजांची कविता. मंडळी, कुसुमाग्रजांची कविता ना ही निर्विवाद सर्वसमावेशक अशी कविता होती आणि म्हणूनच मला वाटतं सर्व प्रकारच्या रसिकांचं प्रेम कुसुमाग्रजांना मिळालं. कुसुमाग्रज जेव्हा सुरुवातीच्या काळात कवी म्हणून नावारूपास आले ना, तेव्हाच त्यांच्याकडे उद्याचे कवी म्हणून अभिमानाने बोट दाखवलं जायचं. सजीव आणि सुंदर कविता म्हणून कुसुमाग्रजांची कविता ओळखली जायची. कुसुमाग्रजांची कविता नक्की कशी आहे, कशी होती हे त्यांच्या एका कवी मित्रानेच सांगितलंय आणि तेही एका कवितेच्या माध्यमातून. ते कवी मित्र कोण आणि ती कविता कोणती हे मी सांगतेच आहे, पण मंडळी नेहमीप्रमाणेच अत्यंत नम्र आणि प्रेमळ विनंती, माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please like करा, comments करा, तुम्ही प्रथम SUBSCRIBE करा आणि तुमच्या मित्रपरिवारात याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि त्यांनाही आवर्जून माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा.
आता कविता वाचूया. मंडळी, कुसुमाग्रजांच्या कवितेचं वर्णन करणारे ते कविमित्र कोण, तर साक्षात बाकीबाब बोरकर, की ज्यांचं वर्णन कुसुमाग्रजांनी काय केलं होतं की चांदणं जगणारा, चांदणं उधळणारा आणि केवळ मातीतच नाही तर रेताडातही चांदण्याची फुलं पेरणारा कवी म्हणजे कवी बोरकर, पोएट बोरकर असं वर्णन कुसुमाग्रजांनी बोरकरांचं केलं होतं. आणि त्याच बोरकरांनी आता कुसुमाग्रजांच्या कवितेचं वर्णन केलंय. काय केलंय वर्णन? कवितेचं शीर्षक आहे कुसुमाग्रजास, बाकीबाब बोरकर. घनतमी प्रगटली तुझी जेधवा कविता, अवतरली गमले अग्नीची सूरसरिता. घनतमी प्रगटली तुझी जेधवा कविता, अवतरली गमले अग्नीची सुरसरिता. कल्लोळत आली नागिन जणू दुखलेली, ओंकार रूपिणी अवमानित मानवता. हा भागीरथीचा ओघ दिव्य शब्दांचा, यज्ञ दग्ध उज्ज्वल अश्रूंचा रक्ताचा. संजीवक प्राणच येतव वितळुनी, किंवा उद्धार कराया दलित सगर पुत्रांचा. हा भागीरथीचा ओघ दिव्य शब्दांचा, यज्ञ दग्ध उज्ज्वल अश्रूंचा रक्ताचा. संजीवक प्राणच येतव वितळुनी, किंवा उद्धार कराया दलित सगर पुत्रांचा.
शारदाच वा ही कोपुनी झाली काली, शारदाच वा ही कोपुनी झाली काली, व्यथितांची ऐकुनी घोर करुण किंकाळी. साम्राज्य बळींचे स्थापा या जगतात, हाणीत खडग ये बलोद्धतांच्या भाळी. ही तुडवित येई शूद्र भोग शृंगारा, ही तुडवित येई शूद्र भोग शृंगारा, नव विश्व सृजाया करीत निघे संहारा. स्वकरेच निखारा ठेवून स्वार्थावरती, ही अतिरती झाली मदनारेची दारा. मंडळी, या ज्या वरच्या ओळीत असं आहे की कल्लोळत आली नागिण जणू दुखलेली, ओंकार रूपिणी अवमानित मानवता, किंवा उद्धार कराया दलित सगर पुत्रांचा, संजीवक प्राणच येतव वितळुनी, किंवा उद्धार कराया दलित सगर पुत्रांचा, किंवा पुढे असं म्हटलंय की साम्राज्य बळींचे स्थापा या जगतात, हाणीत खडग ये बलोद्धतांच्या भाळी. या सगळ्याचा अर्थ असा की कुसुमाग्रजांच्या अनेक कवितेत कुसुमाग्रजांनी आपली मानव निर्मित जी पराकोटीची विषमता आहे, असंख्य प्रकारचे भेदाभेद आपल्यात जे आहेत, सामाजिक विषमता असं ज्याला आम्ही म्हणतो आपण सगळे, तर या सामाजिक विषमतेवर त्यांनी अनेक कवितांतून भाष्य केले की कुठेतरी सामाजिक अस्मिता जागृत व्हावी, ही विषमता कमी व्हावी आणि सामाजिक समता निर्माण व्हावी या दृष्टीने त्यांना ज्या ज्या समाजातल्या गोष्टी खटकल्या की ज्या मानवतेला धरून नाहीत, म्हणजे इथे जे म्हटलंय की ओंकार रूपिणी अवमानित मानवता, जिथे मानवतेला कलंक आहे किंवा ही माणुसकी नाही, अशा ज्या गोष्टी आहेत, अशा अनेक सामाजिक विषमता दाखवणाऱ्या गोष्टींवर कुसुमाग्रजांनी त्यांच्या कवितेतून भाष्य केले. अशा खूप कविता आहेत. तर त्या सगळ्या कवितांच्या कवितांचं हे वर्णन आहे की या अशा कविता त्यांच्या शब्दांनी, कुसुमाग्रजांच्या शब्दांनी या विषमतेवर भाष्य केलंय. त्याला उद्देशून हे बोरकरांचे शब्द आहेत की कशी होती कुसुमाग्रजांची कविता की संजीवक प्राणच येतव वितळुनी, किंवा उद्धार कराया दलित सगर पुत्रांचा, की सामाजिक अस्मिता जागृत व्हावी, जागृत करणारी अशी ती कविता आहे कुसुमाग्रजांची. बोरकर पुढे काय म्हणतात?
चालू दे हिचे रणतांडव विक्रमशाली. असाच प्रभाव राहू दे कुसुमाग्रजांच्या कवितेचा, काव्यांचा, शब्दांचा. चालू दे हिचे रणतांडव विक्रमशाली, उठू देत स्मशानामधून कोटी मशाली. प्रळयात जळून या नरकासुर अंधार, होऊ दे पहाटे आधी दिशांत दिवाळी. कुसुमाग्रजास बा भ बोरकर. मंडळी, कवी मित्राने केलेलं कवीचं कौतुक कसं वाटलं? कवितेत काय असतं? कवितेत कवी मित्राने केलेलं भावपूर्ण आणि योग्य यथार्थ असं कौतुकही असतं. कवितेत सगळं असतं, फक्त ते समजून घेणारं एक संवेदनशील मन असणं गरजेचं असतं. यासाठीच कविता वाचूया, कविता ऐकूया आणि आनंदी राहूया. माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel आठवणीने LIKE करा, कमेंट्स करा, SUBSCRIBE करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या मित्रपरिवारात त्याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि त्यांना सुद्धा माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा. धन्यवाद.